रामकृष्णारी रामकृष्ण रामकृष्णारी काय चाललंय महाराजांचं आनंदात आता आपलं एक व्हिडीओ व्हायरल झाला महाराज हो ना हो ना झालं ते माझं बोलणं झालं आपल्या माऊलीशी मी त्या तो जो व्हिडिओ आहे तो बंकड स्वामींच्या आपलं बीडचा आश्रम नाही का तिथल्या हो आपल्या लक्ष्मण महाराजांच्या तिकडे गेला येस, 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 येस। तिथं लक्ष्मण महाराज नाही आपले बीडचं संस्थान नाही का हा हा स्वामींचं संस्थान लक्ष्मण महाराज मेन काहीतरी आहेत ना तिथं आता त्या महात्म्याचं नाव काय मला माहित नाही पण मला तारीख दिली होती श्री हरी महाराजांनी आपल्या दे। दत्त धानते का हाँ हाँ हाँ। तर त्याच्यामध्ये ते छोटीशी क्लिप तरी व्हायरल केलेली आहे पूर्ण नाही आहे कीर्तन ते नाही पण ते प्रमाण ऐका स्वतः तुकोबर काय उदकी राखीले कागद चुकविला जनवाद तुका म्हणे ब्रीद साच केले अपुले एक स्वतः तुकोबाराय सांगतात की हे अभंग रक्षण झालंय एक तुकोबरा झाला विषय तुकोबाराय पुढे बोलतात की दुसऱ्या अभंगामध्ये वाटील अशी दोही ठाई काय वाटील अशी दोही ठाई मजपाशी आणि डोही म्हणजे तुकोबाराय देवाला बोलतात किंवा माझ माझ्याकडेही लक्ष आणि त्या कागदाकडेही लक्ष असं तुकोबऱ्याचा अर्थ तुम्हाला हे अभंगाचं मान्य आहे का ऐका ना तेच सांगतो मी तुम्हाला की आम्ही ज्ञानोबऱ्यांच्या प्रमाणाचा अर्थ लावून मी अर्थ काय सांगितला की वैकुंठ म्हणजे वय म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख जिथं दुःखाचा लवलेशी नाही अशा अवस्थेला परमानंद अवस्थेला वैकुंठ अवस्था म्हणतात आणि तुकाराम महाराज देह ठेवला हो तुम्ही असं बोलला बोललायत ना त्याच्यामध्ये दे। देह देह ठेवलाय हो जड देह ठेवला हो असं तुम्ही बोललात त्याच्यात जड देह ठेवला मग तेच म्हणून म्हणतोय माऊली काय झाले की शॉर्ट फिल्म क्लिप असल्यामुळं पूर्ण अर्थ कळेना आता एखादी आध्यात्मिक गोष्ट मांडायची म्हटलं तर त्याला विस्तृतपणे मांडावं लागतं एका शॉर्टकटमध्ये ते थे थे प्रमाण काय म्हणजे विज्ञानवादी आता कसं माहितीये का है। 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 नास्तिकवादी लोकांनी बोलल्यासारखं सारखं बोलले तेव्हा तुम्ही नाही नाही ऐका ना नास्तिक, नाए, नाए नास्तिक फक्त तेच सांगतो तुम्हाला आणि तुम्ही एक जबाबदार व्यक्ती म्हणून महाराष्ट्र नाव आहे तुमचं अगदी बरोबर अगदी बरोबर मी तेच सांगतोय तुम्हाला मी शब्दाला प्रामाण्य धरून लक्षात आलं का मी अवस्था सांगितली समाज अवस्था देखील सांगितली ज्ञान ज्ञानेजो प्रमाण निवृत्ती विज्ञान समाज संजीवन ज्ञानजी ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाण असं आहे प्रमाण म्हणजे वचन दादांच्या अनुग्रहाच्या माध्यमानं माझ्या आयुष्यामध्ये संजीवन समाधीची अवस्था प्राप्त झाली संजीवन समाधीची अवस्था म्हणजे अखंड समाधी रूप आता समाधी शब्दाचा अर्थ ही तसंच ऐका नाही समाधी वैकुंठ मोक्ष मग तेच त्या कीर्तनामध्ये समाधी वैकुंठ मोक्ष परमधाम निजधाम परमानंद फक्त तुम्हाला मला विचारायचं एवढं वैकुंठाला तुकोबरा गेले हे मान्य आहे का नाही तुम्हाला ऐका हा देहा सहित वैकुंठाला गेले मला मान्य आहे पण त्याचा अर्थ असा काय की त्याचा अर्थ मी काय सांगतोय की तुकोब्राचा देहच वैकुंठ मध्ये झालेला होता का वैकुंठ शब्दाचा अर्थच वय म्हणजे नाही कुंठ म्हणजे दुःख हा संस्कृत तु शब्द आहे कुठले कुठं आहे ना मध्ये कुंठ म्हणजे दुःख आणि वय म्हणजे नाही कुठं श्लोक नाही आहेत ज्ञानेश्वर महाराजांच्या संस्कृत अर्थ आहे तो वैकुंठ कुंठ म्हणजे मराठीमध्ये लिहिलेल्या तुम्हाला हा ऐका जरा ते ज्ञानेश्वर महाराजांचे जे हे आहे ना काय म्हणतो त्याला आपण अभंग गाथा त्या अभंग गाथेच्या प्रस्तावने मध्येच ते लिहिलेलं आहे आणि ऐका जरा ऐकतो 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 मी बोलत गैरसमज करून घेऊ नका आणि अनुग्रहाच्या माध्यमातून जो सद्गुरूच्या कृपेनं पुढं सांगितलेला आहे तोच मी अर्थ पुढे सांगितलेला आहे आणि सिद्धांत हा अर्थ माहित आहे आपण शब्दशी जर अर्थ काढायला गेलो तर मला एक सांगा देहाला वैकुंठ म्हणतात किंवा वैकुंठच देह झाला असं एक तुम्ही काही संस्कृत मध्ये शब्द श्लोक न, श्लोक नाही वैकुंठ शब्दाचा अर्थ मी तुम्हाला हुडकून देऊ शकतो आता इतकं वाचन करतोय आता नेमकं कुठं वाचले आणि ते कळणार नाही दुसरी गोष्ट म्हणून सांगावं लागेल आपण जबाबदार दहावीस हजार समाजात आपल्या पुढे येस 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 बरोबर ऐका झाला ते झालं माझ्या लक्षात आले एकंदरीत जाणीवपूर्वक कोणीतरी केलं असावं कारण मी एवढे चुकीचं बोल बोलूच शकत नाही तुकोबरायची तर अजिबात नाही हीच ही माझे प्राण आहेत हे माणसं आणि त्यामुळं आणि प्राण हे असं बोलणं म्हणजे मला एवढे फोन आले सध्या स्थितीला म्हणलं मी बोलतो महाराजांशी काय अडचण नाही हरकत नाही हरकत नाही बोला बोलणं झालं पाहिजे आता तुकोबरायचे तर अभंग मी तुम्हाला प्रमाण निळ्या सुद्धा काय सांगतात काळे देवे विमान पाठविले कलेशाखाला माझ्या अद्भुत वरती पुन्हा सेवे लागे सेवक झालो तुमच्याला गोलून स्वामी तुक या देवा या करावा अगेर पुन्हा काय जे कागदे कागद मग हे प्रमाणाला साईट देऊन तुम्ही एकदम विज्ञानवाद मानला म्हणून मी तुम्हाला डायरेक्ट विचारते असं का अवस्था मी अवस्था सांगितली आणि अवस्था सांगितली नाही तुम्ही जडदेह ठेवला असं त्याच्यात स्पष्ट बोललेला त्या व्हिडिओमध्ये ना जडदेह ठेवला नाही बोललो मी अहो मी पाठवतो तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर असेल त्याच्यात बोलले पूर्ण चार वेळेस ऐकल्यानंतर मी तुम्हाला फोन केला की बा आपण बोलत असताना थोडं विचार ऐकाय बाबा बाबा ऐका ना ते किती वेळाची क्लिप पाहिजे मला जर कळलं तर बरं होईल काय झाले मलाही माहित नाही एक मिनिट पाच सेकंदाची एक आहे एक मिनिट पस्तीस सेकंदाची एक आहे हा तर अडचण काय आहे काहीतरी एक मिनिटाची आहे आणि तेच सांगतोय मी तुकाराम महाराजांनी एकूण अभंग लिहिले किती चार कोटी एक लक्षात अभंगामध्ये त्यांनी तुकोबराने आहेत चार कोटी एक लक्षाचा शेवट चौतीस सहस्र स्पष्ट सांगितले सांगितले तुका कथुनिया गेला बारा अभंगाला सोडू नका बाराभंगातला हा विषय आहे आणि पुन्हा आता तुम्ही तुमच्या मागे बंकट स्वामी महाराजांचा फोटो आहे मला आश्चर्यचकित आश्चर्यचा धक्का बसला एवढ्या मोठ्या व्यासपीठावर हिने असलं विधान करत आहेत म्हणजे तुम्ही पुढे खुर्ची टाकून बसलेल्या आहेत म्हणलं का एवढं स्वस्त कीर्तन आहे बाबा ऐका बसल्याच्या बाबतीत जे प्रमाण आहेत ना बसून कीर्तन केलं नाही पाहिजे उभा असतो संत बारपुंढरीत कीर्तनाचा गरी ते असते उभा हो ते प्रमाण आहेत निजले आणि गाता उभा पांडुरंग पुन्हा काय माझे भक्त गाते जिथे नारदा उभा मी तिथे हे प्रमाण लावायचे कुठे बरोबर आहे बरोबर दोन मिनटं ऐकलं का माझं काय ऐकत मी मी नाचूनच कीर्तन करत होतो मला माहित आहे का माझे व्हिडीओ कितीतरी जवळजवळ मिलीनच्या वरती नाचून कीर्तनाचे व्हिडीओ आहेत का आणि मला कोरोना झाला आणि माझं त्या साईड इफेक्ट मुळे मला ब्लॉकेजेस झाले आणि माझं बायपास झाले मावले तुम्हाला सांगतो माझं बायपास झाले आणि अक्षरशः तुमच्यावर बोलताना तर मला तोंडाला कोरड पडलेले आहे माझ्याकडन कधी चुका होत नाहीत आणि माझे बायपास झाल्यापासून मला ते बसून कीर्तन करणार बघा देवा तुमच्याकडे काय म्हणतो ऐका ना ह्या तुम्ही विचारवंतांनी तुम्ही जाणत्यांनी हा सगळं सगळं टोटल चिर्थ ऐकलं पाहिजे काय झाले जाफर बघा मी जी काही व्हिडिओ माझ्याकडे पूर्ण काय मी ऐकलं नाही तुमचं काय करता तेच सांगतोय त्याच्या जे दोन मिनिटाचे अडीच मिनिटाचे व्हिडिओ आले त्याच्यामध्ये सरळ सरळ तुम्ही चुकीचं ठरलं आता काय करू मला तेच सांगतोय तुम्हाला मी ह्याच्या आधी सुद्धा एक मी प्रांजपल्ली सांगायला गोकुळ अष्टमीला काहीतरी इथं पानगावला आला होता लातूरला बरोबर आहे लातूर पैसे पानगाव ला। गाव आहे पानगाव लातूरच्या पान जवळ पान लातूर तुम्ही गोकुळ अष्टमी धर म्हणजे उपवास धरत नाही जेवण केले त्या दिवशी तिथं नाही हो नाही तुम्हाला कोण सांगितलं तिथले लोक वारकरी मला फोन केले कमाल झाले कमाल झाले नाही काय तरी बघा तुम्हाला वारकऱ्यांना घेऊ का ना गुण गुण इतले वार ना दोन मिनिट ऐकाल का ऐकाल का माझं मी चपाती भाजी चपाती भाजी भाकरी बनवा म्हणला ऐका नाही दोन मिनटं ऐका जरा मी त्यांना म्हटलं फळ द्या मला कारण मी तिथं मी कॉन्फरन्स आहे मला वाद घालायचं नाही मी तुम्हाला काय म्हणतो ऐका ना मी कॉन्फरन्स घेऊ का त्यांना आपण अहो मी काय म्हणतो काय आउटपुट काय मिळणार आहे त्यातनं आउटपुट काय मिळणार आहे पण आपण सेवा केली पाहिजे आउटपुट म्हणजे असं दोन मिनिटं तेच म्हणतोय मी जरा आता तुम्ही थोडस संयम ठेवा लक्षात आला संयम बर मी तुम्हाला आजी बात नाही मी तेच सांगतो बोलायलोय हो माऊली हो हो माऊली लक्षात आलं असू दे हरकत नाही माझी भूमिका एक आहे लक्षात आलं की अध्यात्माला धरून आपण ज्यावेळेला वाटचाल करतो त्यावेळेला अध्यात्माचे प्रश्न उकड होत असत तुम्ही ते पूर्ण कीर्तन ऐकलं की नाही हे तुमच्या लक्षात येईल सगळं जाऊ दे खड्ड्यात तिकडं पण हे दोन ना अडीच मिनिटाचं चुकीचं आहे. ऐका की मी तेच सांगतो तुम्हाला मी चुकीचं बोललेलो नाहीये तेच म्हणतोय तुम्ही मी काय मी काय मला समटापल माणसाला काय कळ कुठून वाटलं मला असं डोक्यावर असं मला वाटलं नाही नाही असं नाही असं गैरसमज करून ऐका जरा जर जर काय तसं तेवढीच ते क्लिप जर व्हायरल झाली असेल आणि तुम्ही काय ते सांगा त्याचा विस्तार सांगून टाका वेग ते व्हायरल व्हायला लागले काय मला काहीच माहित नाही तर मी अजून बघितलेला नाही तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो तुम्ही त्याच्यावरती काय बाईट देताय ते बघा द्या लवकर ते मग व्हॉट्सअपवर एक काम करा की ती जी क्लिप आहे ना ती कुठं आलेली आहे मला जरा सेंड करता का तुमचा नंबर कोणता चा हा नंबर आहे हा मी तुम्हाला लगेच पाठवतो तुम्ही पटकन म्हणजे हे पसरण्याच्या अगोदर काय आहे ते खुलाशी देऊन टाका मोकळ करा बरोबर ठीक आहे मग पाठवून मला हो हो पण हे प्रमाणाला एकदम दुजे देऊन तुम्ही बोलले ते समजलं बर मग काय बोललो ते जर बोलून घेऊ तर मग समजा काय असेल बात काय सांगायला तुम्हाला आता वैकुंठाला गेले ध्येय ठेवला बोलाव कोणा म्हणताय कागद म्हणजे तुकोबार यांच्या अभंग वरी तर तरंगलेच नाहीत हे कोणी चमत्कार वगैरे असले झालेच नाहीत हे पोट भरूचे धंदे आहेत काय तुम्ही बोललेत त्याच्यात तुम्ही ते अखेर पन्नास पन्नास वाजे घेता तुमचे धंदे आहेत ना पोट भरायचे बरं दे माऊली तसं गैरसमज करून घेऊ नका अजून अजून मी सांगतोय जर झाली असेल चूक तर मी चूक मान्य करायला तयार असं तुम्ही काय म्हणता मी बोललोच नाही बोललोच नाही म्हणजे काय चूक मान्य करतो मी लक्षात आलं का